नमस्कार, मी कुमारी नळे मनीषा विलास. मी Gaikwad coaching classes computer centres Rahata या ठिकाणी सारथी व MKCL यांच्या संयुक्त विद्यमाने जे प्रशिक्षण सुरू करण्यात आलेले आहे त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या प्रशिक्षणामध्ये एकूण 4 मॉड्यूल आहेत. यामध्ये फर्स्ट मॉड्यूल आम्ही सुरू केलेला आहे. या फर्स्ट मॉड्यूलमध्ये एकूण 105 सेशन आहेत. तर त्यापैकी प्रत्येक सेशनमध्ये आम्हाला खूप छान माहिती समजलेली आहे, तसेच सांगितलेली आहे. जसे की यश म्हणजे काय, यशाची व्याख्या काय, तसेच आपण इतरांशी कसे बोलावे, कसे वागावे, आपले वैचारिक संबंध कसे असावेत, तसेच आपले वक्तृत्वही कसे असावे, आपण इतरांशी टीमवर्क कसे करावे, या व यासारख्या अनेक गोष्टींची माहिती आपल्याला यामध्ये दिलेली आहे. या प्रत्येक सेशनच्या नंतर एक टेस्टही दिलेली असते. तसेच या MKCL व सारथी या पूर्ण टीमने मला जी संधी दिलेली आहे या प्रशिक्षणामध्ये सहभाग नोंदवण्याची, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. Thank you.
Sarthi व MKCLच्या शासकीय मोफत संगणक कोर्सेससाठी तसेच MSCIT व क्लिक कोर्सेससाठी विविध वैशिष्ट्यांसह असणारं तुमचं आवडतं एकमेव पुरस्कार प्राप्त प्रशिक्षण केंद्र गायकवाड क्लासेस. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष भेट द्या. Gaikwad computer centre and coaching classes, Rahata.